नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये PSIची ट्रेनिंग नक्की कशा पद्धतीने होते त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलेला आहे. जवळजवळ 90,000 व्ह्यूज जे आहेत ते एका महिन्यामध्ये त्या व्हिडिओला क्रॉस झालेले आहेत. आणि त्याच व्हिडिओच्या थ्रू काहींनी मला इंस्टाग्रामवरती, मी अगोदर पण सांगितलंय, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका असेल किंवा काही नवीन इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझी जी इंस्टाग्राम अकाउंटची ID आहे त्यावरती तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुम्हाला जी इन्फॉर्मेशन हवी असेल ती तिकडे जाऊन सांगू शकता किंवा तुमचे डाऊट विचारू शकता. मी प्रत्येकाचे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर करत असते. ओके, तर तिथे मला भरपूर जणांनी मेसेज केले होते की आम्हाला तुम्ही PSIच्या ट्रेनिंगचा जसा व्हिडिओ बनवला आहे त्याच पद्धतीने कॉन्स्टेबल म्हणजे जी police bharti देऊन आपण कॉन्स्टेबल पद मिळवतो, मग त्यांची नक्की ट्रेनिंग कशा पद्धतीने होते यावरती एक सविस्तररित्या व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्याकरिता आहे. बघा, आता तुम्हाला माहित असेल की आपण जी PSIची ट्रेनिंग बघितली होती, आता त्याला महाराष्ट्रामध्ये एकच स्पेसिफिक आपल्याला माहिती आहे की PSIची ट्रेनिंग ही नाशिकमध्ये MPA म्हणजे महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला होते. मात्र कॉन्स्टेबलची ट्रेनिंग अशी फिक्स आहे का, तर नाही. कॉन्स्टेबलच्या ट्रेनिंगला महाराष्ट्रामध्ये भरपूर सेंटर आहेत, जसं की जालना ट्रेनिंग सेंटर आहे, धुळे आहे, लोणावळा आहे. अशा पद्धतीने एक स्पेसिफिक सेंटर नसतं, मात्र वेगवेगळे महाराष्ट्रामध्ये पोलीस कॉन्स्टेबलच्या पदाकरिता बघा तुम्हाला माहित असेल भरती ही खूप जास्त म्हणजे 15,000 16,000 जागा एकदाच त्या ठिकाणी निघत असतात आणि एवढ्या जणांची भरती एका सेंटरवरती घेणं पॉसिबल नाही. तर जे आहे पोलीस कॉन्स्टेबलची भरती ही त्या ठिकाणी वेगवेगळे सेंटर असतात महाराष्ट्रामध्ये. जसं की सपोज जालनाला तुम्ही फॉर्म फिल केलेला असेल आणि तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल तर मग तुम्हाला तुमची ट्रेनिंग जालना ट्रेनिंग सेंटरमध्येच होत नाही, तर तुम्हाला अदर ठिकाणी दुसऱ्या म्हणजे जसं पश्चिम महाराष्ट्र वगैरे तिकडच्या साईडला तुम्हाला पाठवतील. म्हणजे तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरलेला असेल त्याच्या कुठेतरी दूर जे सेंटर असेल तिकडे पाठवण्यात येतं. तुम्ही आतापर्यंत जर जेवढं काही पोलीस झालेले आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता. तर अशा पद्धतीने असतं. मग आता आपण एक प्रॉपर एकदा थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया. तर बघा, तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल होण्याकरिता अगोदर 100 गुणांची एक एक्झाम क्रॅक करावी लागते. त्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, त्यामध्ये इतिहास, भूगोल, चालू घडामोडी वगैरे हे विषय असतात, इकॉनॉमिक्स वगैरे. त्यानंतर बघा, ते झाल्यानंतर तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण यावरती तुमचा 100 प्रश्नांचा एक पेपर घेतला जातो आणि नंतर तुमचे ग्राउंड असतं. ग्राउंड जे आहे ते 50 गुणांकरिता असतं आणि त्यामध्ये मग तुम्ही क्वालिफाय झाले की तुमचं जे आहे फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसल्यानंतर तुमचं सिलेक्शन त्या जिल्ह्यामध्ये झालेलं असतं. मग त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डायरेक्टली ट्रेनिंग लेटर येत नाही, तर अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल टेस्ट ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या होतात. आता मेडिकल टेस्ट कशी होते एका कॉन्स्टेबलची त्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती या अगोदर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता की एका कॉन्स्टेबलची त्या ठिकाणी जे आहे कशा पद्धतीने मेडिकल टेस्ट होते त्यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतात. आता बघा, जे आपण ट्रेनिंगचं लेटर येतं त्याच पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पण एक त्यांच्याकडनं आपल्याला एक नोटिफिकेशन, एक अपडेट येत असतं. त्यामध्ये सपोज तुम्ही जालन्याला तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही जी आहे लेखी परीक्षा क्रॅक केलेली आहे, त्यानंतर तुम्ही मैदानी चाचणी क्रॅक केलेली आहे आणि मग त्यानंतर तुमचं फायनल मेरिट लिस्ट जो ऑफिशियल रिझल्ट असतो तो आल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला एक त्यांच्याकडनं नोटिफिकेशन येते की तुम्हाला जालनाच्या जे काही पोलीस स्टेशन असेल त्यांनी दिलेला पत्ता असतो त्या ठिकाणी तुम्हाला सगळे डॉक्युमेंट घेऊन तिथं हजर राहणं गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही मग कास्टमध्ये असाल तर ते कास्ट सर्टिफिकेट वगैरे ज्या गोष्टी असतील सगळे डॉक्युमेंट घेऊन त्यामध्ये सगळं नमूद केलेलं असतं, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. त्या लिस्टमध्ये जी नोटिफिकेशन येते त्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्या ॲड्रेसवरती तुम्हाला जायचं असतं, स्पेसिफिक टाईम दिलेला असतो. मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं की तशाच पद्धतीने एक नोटिफिकेशन तुम्हाला याची येत असते ट्रेनिंगची. मग ते ट्रेनिंगची जी नोटिफिकेशन येते त्यावरती तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात की सपोज तुम्ही धुळे ट्रेनिंग सेंटरला तुमचा नंबर लागलेला आहे किंवा जालना ट्रेनिंग सेंटरला आहे, अशा पद्धतीने त्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या असतात. किती तारखेला जायचं आहे, किती वाजता पोहोचायचं आहे, सगळ्या गोष्टी तिथे नमूद केलेल्या असतात. त्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला पोलीस शिपाईचं जर आपण बघितलं तर एक पेटी त्या ठिकाणी मिळत असते. आता तुम्ही जर इन्स्टावरती ॲक्टिव्ह असाल तर तुम्ही बघत असाल की जे काही कॉन्स्टेबल आहेत, आता ज्या मागच्या भरतीमध्ये लागलेले आहेत त्यांनी त्यांची ट्रेनिंगचे जे काही थोड्याफार मेमरीज असतात त्या शेअर केलेल्या असतात की ट्रेनिंगमध्ये त्यांच्या कशा पद्धतीने ट्रेनिंग होते. काही काही फोटोज तुम्ही सोशल मीडियावरती बघत असाल, त्यांना एक व्हाईट ट्रॅक सूट असतो बघा, खाकी असते. त्यानंतर त्यांना त्यासोबतच एक पेटी तुम्हाला दिसेल, त्या पेटीमध्ये मग तुमचं सगळं साहित्य असतं, तुमचे शूज, तुमची खाकी, त्यानंतर तिथे मिळणारा तो व्हाईट ट्रॅक सूट असेल, त्यावरती लेफ्ट साईडला तुम्हाला खिशाच्या साईडला एक महाराष्ट्र पोलीसचा सिम्बॉल असतो. तशा पद्धतीने ते सगळी ड्रेसिंग वगैरे, त्यानंतर तुम्हाला लागणाऱ्या महत्त्वाचे बॉटल वगैरे असेल, महत्त्वाचे ज्या काही गरजेच्या वस्तू तुम्हाला ट्रेनिंगमध्ये लागणार आहेत त्या पेटीमध्ये मच्छरदाणी असेल, खाली अंथरण्यासाठी काही असेल, कार्पेट वगैरे, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या पेटीमध्ये दिलेल्या असतात. मग तिथे गेल्यानंतर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तिथे गेल्यानंतर तुमचे स्क्वॉड पाडले जातात. स्क्वॉड म्हणजे काय तर ग्रुप पाडले जातात, 20-20 25-25 जणांचे तुमचे ग्रुप पाडले जात असतात. आता जसं की त्या ट्रेनिंग सेंटरवरती किती जणांची ट्रेनिंग होऊ शकते, त्यांची कॅपॅसिटी किती आहे, हॉस्टेलला किती रूम आहे याच्यावर आधारित असतं. जसं की आपण एक एक्झाम्पल पकडूया, सपोज जालन्याला जर 600 ट्रेनिंगमध्ये 600 मुलांची ट्रेनिंग जर जालना सेंटरला होत असेल आणि धुळ्याला जर त्या ठिकाणी 1000 मुलांची होऊ शकत असेल तर मग त्यानुसार डिवायडेशन केलं जातं. इकडचे तिकडे, सपोज विदर्भातले पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाठवले जातात, पश्चिम महाराष्ट्राचे तिकडे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी ट्रेनिंगचं असतं. मग त्या ठिकाणी तुमची 9 महिन्याची जी ट्रेनिंग आहे ती मग ती कशा पद्धतीने होते तर बघा, तुमचे तिथे सगळ्यात अगोदर स्क्वॉड पाडले जातात. स्क्वॉड पाडल्यानंतर तुमचा जो ग्रुप पाडले जातात, त्यानंतर सकाळी जी आहे तुमची सकाळ ही 6 वाजता सुरू होते. म्हणजे काय तर 6 वाजता तुमचं शार्प फॉलिन असतं. मग तुम्ही किती वाजता उठू शकता, म्हणजे किती वाजता म्हणजे उशिरा नाही, 6 नंतर उठायचं नाहीये, 5 वाजता 5:30 वाजता जेवढा वेळ तुम्हाला आवरायला लागतो, पण तुम्हाला 6 वाजता शार्प तिथे फॉलिन ग्राउंडवरती तुम्हाला हजर राहणं गरजेचं असतं. मग तुम्हाला जेवढा वेळ आवरायला लागतो त्या सोयीनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला उठायचं, त्यानुसार 6 वाजता फॉलिन असतं. त्यामध्ये मग तुमचे 400-400 मीटरचे जे काही राऊंड घेतले जातात, वॉर्मअप वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी तिथे तुमची एक्सरसाइज असते सकाळच्या पिरियडमध्ये. मग नंतर तुमचा नाश्त्याचा वगैरे टायमिंग असतो, चहा नाश्ता वगैरे ग्राउंडवरून आल्यानंतर. त्यानंतर तुमचे 9-9:30च्या दरम्यान लेक्चर स्टार्ट होतात. आता लेक्चर कशाचे, तुम्ही म्हणाल की इकडे खूप अभ्यास केलेला असतो आपण, मग तिकडे गेल्यानंतर पूर्ण फ्री का? तर नाही, तिथे सुद्धा तुम्हाला लॉचे लेक्चर असतात. म्हणजे एक पोलीस जो आहे तो कसा असावा, एक पोलीस कसा घडतो, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, सगळे कायदे माहीत असणं गरजेचं आहे, कोणत्या कायद्यानुसार कोणती शिक्षा काय, सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीने, म्हणजे नाही का एकदा फील्डवरती आल्यानंतर ती ट्रेनिंग कशासाठी असते, तर त्या 9 महिन्यामध्ये तो पोलीस घडत असतो. सकाळी 6ला तुमचं ग्राउंड वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, तुमचा नाश्ता जेवण झालं की मग 9-9:30ला लेक्चर स्टार्ट होतील. लॉचे लेक्चर असतात 1 ते 1:30 वाजेपर्यंत दुपारचे लेक्चर असतात. मग त्यामध्ये तुम्हाला सगळे कायदे वगैरे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. 8 विषय असतात त्या ठिकाणी सुद्धा. आणि मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा तुमची जसं आपण शाळेमध्ये असताना आपल्या घटक चाचणी युनिट टेस्ट ज्या होतात तशा पद्धतीने तिथे पण 1.5-1.5 महिन्याच्या गॅपमध्ये तुमच्या युनिट टेस्ट म्हणजे घटक चाचणीसारखे एक्झाम ज्या आहेत त्या घेतल्या जातात आणि नंतर एक फायनल एक्झाम जी आहे ती सुद्धा घेतली जात असते. तिथे सुद्धा अभ्यास तुम्हाला करावा लागत असतो, कारण तुम्हाला तिथून बाहेर पडल्यानंतर एक तुमची पोलीसची जी पर्सनॅलिटी असते ती तिथे सगळी तुम्ही डिसिप्लिन वगैरे सगळ्या गोष्टी ते मेंटेन करणं असेल, सगळे कायदे वगैरे सगळं जेवढं नॉलेज तुम्ही त्या 9 महिन्यामध्ये गेन करणार आहात त्यानुसार मग तुम्ही एकदा त्या ट्रेनिंगच्या बाहेर पडले, ट्रेनिंग सेंटरच्या बाहेर पडले की त्या वर्दी म्हणजे आपण जेव्हा वर्दी ती घालतो त्यानुसार आपला कॉन्फिडन्स सुद्धा तेवढाच बिल्ड झालेला असतो. कारण इकडे आपण अभ्यास करून तर बाकीच्या गोष्टी जरी म्हणजे व्याकरण वगैरे ह्या गोष्टी जरी अभ्यासल्या असेल पण तिथं गेल्यानंतर त्या 9 महिन्यामध्ये हा सगळा सिलेबस जो आपण इकडे कव्हर केलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त सगळं काही कायदे कानून आपल्याला शिकवले जातात. त्यानंतर आपली गन वगैरे असेल, फायरिंग असेल, सगळ्या गोष्टी. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे 20-20 गोळ्या सुद्धा फायरिंग करायला दिल्या जातात, म्हणजे ती बेस्ट मुवमेंट असते. मग त्यानंतर बघा मग ते लेक्चर वगैरे झालं की तुम्हाला संध्याकाळून पुन्हा एकदा फॉलिन असतं, तुम्हाला वेळ पण भेटतो थोडाफार आराम करायला दुपारच्या वेळेत. त्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या वेळेला इव्हिनिंगच्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी फॉलिन असतं. मग तेव्हाही ग्राउंडवरती जाणं वगैरे सगळं त्या ते जे सांगतील तेवढ्या गोष्टी करायच्या. थोडंफार एखाद्या वेळेस ते साफसफाई वगैरे त्यांच्या कामामध्येही मदत करायला तुम्हाला सांगू शकता, ते तुम्हाला करावं लागतं. त्यानंतर जर एखाद्याने रूल तोडला किंवा तर म्हणजे काही सपोज जर 6 वाजताचं फॉलिन आहे, लेट आला तर त्याच्यानुसार त्या ठिकाणी काय असतं तुम्हाला पनिशमेंट सुद्धा दिली जाते. मग पनिशमेंटमध्ये काही असू शकतं, मग ती तुम्हाला हसत हसत पार पाडावी लागते. जसं की जी पेटी वगैरे दिलेली असेल मग ती डोक्यावर घेऊन हे तुम्हाला एवढे राऊंड मारायचे वगैरे अशा पद्धतीने पनिशमेंट दिल्या जातात. ते 9 महिने जे आहेत ते का पिकनिक सारखे तुम्हाला एन्जॉय करत करत ते 9 महिने तिथे काढायचे असतात. मग रात्रीचा वेळ जो आहे तो जेवण वगैरे झालं की मग तुम्हाला रात्री एकतर लवकर काही काही जण लवकर झोपी जातात किंवा मग काही जण रात्रीच्या वेळेमध्ये तुमच्या फॅमिलीला कॉल वगैरे करून तुम्ही बोलू शकता. अशा पद्धतीने तुमचा सगळा दिवसभर त्या त्या ठिकाणी असा दिवस तुमचा जात असतो. मग ट्रेनिंगमध्येच असताना आता बघा काही जणांना प्रश्न पडतो की मग आता एक्झाम वगैरे होते, मग ते कसा अभ्यास आणि एवढं सगळं शेड्यूल फॉलो करत करत अभ्यास कसा करायचा काय. बघा त्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचे सगळे जे काही विषय आहेत, जे 8 विषय आहेत ते सगळे तुमचे परफेक्ट कव्हर त्या ठिकाणी 9 महिन्यामध्ये सिलेबस कव्हर केला जातो. त्या ठिकाणी 1.5-1.5 महिन्याची जी एक्झामची म्हणजे ती टेस्ट घेतली जाते. आता तिथं एवढं तरी तुम्ही त्या ठिकाणी शिकून झालेलं असतं की तिथे असं नाही आहे की पाठांतर घोकंपट्टीचा भाग नसतो. ठीक आहे, कायदे वगैरे तुम्हाला त्या आकडेवारी वगैरे सगळ्या गोष्टी पाठ करायला लागतात, पण तेवढाही वेळ तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतो अभ्यासाला सुद्धा. मग अशा पद्धतीनं तुमची ट्रेनिंग जी आहे ती कंप्लीट झाल्यानंतर मग एकदा फायनली, आणि मध्ये ट्रेनिंगच्या मध्ये सुट्ट्या वगैरे असतात का, तर हो, तुम्हाला एक मध्यंतरी इंटरवल असते, जसं एका मूव्हीला इंटरवल असते त्या पद्धतीने तुम्हाला 4 ते 5 दिवसाची रजा सुद्धा ट्रेनिंगच्या मध्ये दिली जाते. मग बघा सगळेजण त्या 4 ते 5 दिवसाच्या कालावधीची वाट बघत असतात. का? कारण की ती वर्दी वगैरे सगळ्या गोष्टी, ती वर्दी असेल, आपल्या खांद्यावरची नेम प्लेट वगैरे असेल, छातीवरची सगळ्या गोष्टी ती घेऊन आपल्याला कुठेतरी घरी जायचं असतं. तर त्या ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये तुम्हाला 4 ते 5 दिवसाची रजा दिली जाते आरामाकरिता, घरी जाण्याकरिता. मग त्यावेळेत काही जण बघा लगेच आपण इन्स्टावरती बघतो की ट्रेनिंग कंप्लीट करून आल्यानंतर घरी आल्यानंतर ते ऑप्शन वगैरे सगळ्या गोष्टी इन्स्टावरती तुम्ही आता बघत असाल, यूट्यूबवरती असेल, भरपूर जण व्हिडिओ जे आहे ते टाकत असतात. तर त्या ट्रेनिंगचं जे मध्यांतर असतं त्यामध्ये जेव्हा 4-5 दिवसासाठी तुम्हाला घरी पाठवतात, मग त्यावेळेला काही जण लगेच त्यांची एंट्री असते, एकदम धासू एंट्री असते, जे आहे पूर्ण खाकी वगैरे, त्यांचा शूज वगैरे सगळ्या गोष्टी घालून मग त्यांची एंट्री असते एकदम फोर व्हीलरमध्ये किंवा बुलेटवरती. मग तशा रील्स वगैरे ह्या आपण बघत असतो सोशल मीडियावरती. तशा पद्धतीने मग तुम्हाला मध्यंतर पण असतं. आणि लास्टला मग ट्रेनिंग वगैरे संपलं की एक त्यांचा सोहळा असतो, पूर्ण परेड असते, तुम्हाला माहीत असेल. मग त्यामध्ये पण असं कंपल्सरी वगैरे नाही, ज्यांना आवड आहे वगैरे तर त्यांचं म्हणजे परफेक्ट ज्यांना येतं परेड वगैरे त्यांना ते घेतलं जातं, त्यांचं सिलेक्शन केलं जातं. आणि लास्टचा जो सोहळा आहे तुम्ही बघितलं असेल की सगळ्यांचे पॅरेंट्स येतात, मग त्या ठिकाणी त्यांच्यासोबत व्हिडिओज वगैरे आपण सोशल मीडियावरती ऑलरेडी इन्स्टावरती भरपूर पेज आहेत, प्रत्येकजण त्या ठिकाणी बघत असतो. तशा पद्धतीने एक सेलिब्रेशन होतं आणि नंतर तुम्ही जातात आपापल्या जिल्ह्यामध्ये. अशा पद्धतीने पूर्ण पोलीस शिपायाची एका ट्रेनिंग असते. आता बघा या व्हिडिओनंतरही तुम्हाला कोणत्याही प्रकारचे छोट्या छोट्या क्वेरीज असेल, कोणतेही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा मग आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची आयडी आहे पर्सनल, तिथे जाऊन तुम्ही मला डाऊट विचारू शकता किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा तो सुद्धा जॉईन करायचा आहे, जेणेकरून अशी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. एखादा नवीन व्हिडिओ असा इंटरेस्टिंग अपलोड झाला की मग तुम्हाला नोटिफिकेशन त्या ठिकाणी आपल्या ग्रुपवरती मिळणार आहे. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.